नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांची विजय घोडदौड कायम. कार्ला येथील श्री एकविरा देवस्थान ट्रस्टच्या सदस्यपदाच्या निवडणुकीत देखील बाळ्यामामा विजयी. भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामांची विजय घोडदौड कायम असून कार्ला येथील श्री एकविरा देवस्थान ट्रस्टच्या सदस्यपदी भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांची आज निवड झाली आहे. ट्रस्टच्या विश्वस्त मंडळाच्या रिक्त असलेल्या दोन सभासदांची निवडणूक आज कार्ला येथील M T D C resort येथे पार पडली. अत्यंत चुरशीच्या व प्रतिष्ठेच्या झालेल्या या निवडणुकीत खासदार बाळ्यामामा विजयी झाले. बाळ्यामामा यांच्या विजयानंतर कार्ल्यासह संपूर्ण भिवंडी लोकसभेत त्यांच्या कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. कार्ला येथील श्री एकविरा देवस्थान ट्रस्टच्या विश्वस्त मंडळावर एकूण नऊ सदस्य असून दोन सदस्यांच्या जागा रिक्त झाल्या होत्या. न्यायालयीन प्रक्रियेनंतर या दोन सदस्यांच्या निवडीसाठी आज निवडणूक प्रक्रिया पार पाडली. नागरिकांचा मागास प्रवर्गातून खासदार सुरेश म्हात्रे यांच्यासह एकूण सत्तावीस उमेदवार निवडणूक रिंगणात होते, तर खुल्या प्रवर्गातून चोवीस उमेदवारांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला होता. विश्वस्त मंडळातील सात सदस्यांनी दोन्ही उमेदवारांसाठी मतदान केले, ज्यात खासदार बाळ्यामामा यांना सात पैकी सात मते मिळाल्याने निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी बाळ्यामामा यांच्या निवडीची घोषणा केली. खासदार बाळ्यामामा यांच्या विजयानंतर कार्यकर्त्यांनी फटाके फोडून आनंदोत्सव साजरा केला. यावेळी खासदार म्हात्रे यांच्यासोबत खुल्या प्रवर्गातून दीपक हुलावळे विजय झाले असून त्यांना देखील सात पैकी सात मते मिळाली आहेत.
आणि म्हणून ह्या ठिकाणी खरं म्हटलं तर एवढ्या वर्षात ज्या सुविधा व्हायला पाहिजेत त्या अनेक गोष्टीमुळे रखडल्या असतील, परंतु त्या जे काही सुविधा भाविक भक्तांविषयी असेल, स्वच्छतेविषयी असेल, आपण रस्त्याविषयी पाहत असाल, पार्किंगविषयी असेल किंवा लिफ्टच्या विषयी असेल, या अनेक समस्या ज्या काही आहेत, आम्ही सगळे नऊच्या नऊ ट्रस्टी सुनील अण्णा सोबत असतील, आम्ही सगळे मिळून प्रामाणिकपणे या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करू आणि संपूर्ण जिल्ह्यात, महाराष्ट्रात नव्हे तर देशभरात हे जे आमचे देवस्थान आहे हे कसं लोकांपर्यंत पोहोचेल आणि संपूर्ण देशभरात कसं नाव होईल या गोष्टीकडे आम्ही आवर्जून लक्ष देऊ आणि जास्तीत जास्त प्रयत्न करू.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.